नमस्कार मित्रांनो, वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये तुमचा जन्माचा दिवस खूप महत्त्वाचा असतो. जन्मकुंडली बनवण्यासाठी आणि तिचं विश्लेषण करण्यासाठी तुमचा जन्मदिवस माहीत असणं फार गरजेचं असतं. आठवड्याचे सात दिवस प्रत्येक व्यक्तीवर वेगवेगळ्या प्रकारे प्रभाव टाकतात आणि ज्या दिवशी जन्म झाला असतो त्या वाराचा त्या व्यक्तीच्या भविष्यावर, स्वभावावर आणि कामाच्या क्षेत्रावर खोल परिणाम होतो. आजच्या या रोचक व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला रविवार ते शनिवारपर्यंत सर्व दिवसांची सविस्तर माहिती देणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हालाही असं वाटत असेल माता लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहो असं वाटतं तर हा व्हिडिओ लाईक करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुमच्या जन्मदिवसावरून तुम्ही तुमचा स्वभाव आणि गुण नीट ओळखू शकता. जन्माच्या आधारे आपण जीवनातील अनेक महत्त्वाच्या गोष्टी समजू शकतो आणि आपलं भविष्य व करिअर काय असेल हेही जाणून घेऊ शकतो. नंबर एक म्हणजे रविवार. चला तर पाहूया रविवारी जन्मलेल्या व्यक्तीचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व कसं असतं. रविवारचा दिवस सूर्यग्रहाशी संबंधित असतो, जो की गौरव, आत्मविश्वास म्हणजेच नेतृत्व, ऊर्जा आणि प्रसिद्धीचं लक्षण समजलं जातं. या दिवशी जन्मलेले लोक जोशाळू, स्वावलंबी, महत्त्वाकांक्षी आणि आकर्षक असतात. हे लोक जन्मजात नेते असतात आणि इतरांना प्रेरणा देण्याची ताकद त्यांच्यात असते. त्यांना कुणाच्या मदतीची गरज वाटत नाही. ते स्वतःच्या मेहनतीने आयुष्यात पुढे जातात. जिथे जातात तिथे आपली छाप सोडतात आणि सन्मान मिळवतात. त्यांची विचारसरणी मोठी असते आणि ते आयुष्यात काहीतरी मोठं साध्य करण्याचं स्वप्न पाहतात. पण कधीकधी त्यांचा आत्मविश्वास अहंकारात बदलतो, ज्यामुळे नात्यांमध्ये अडचणी येऊ शकतात. पाहूया रविवारी जन्मलेले लोक कोणत्या कामात यशस्वी होतात. सूर्यग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक नेतृत्व, प्रशासन, कला, राजकारण आणि व्यवसाय यासारख्या क्षेत्रात खूप यशस्वी होतात. हे लोक चांगले I A S अधिकारी, राजकारणी, मंत्री किंवा सरकारी अधिकारी होऊ शकतात. शिवाय स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यातही ते फार हुशार असतात. विशेषतः मोठ्या कंपन्यांचे आणि ब्रँड्सचे मालक होण्याची यांच्यात चांगली क्षमता असते. हे लोक चांगले athlete, body builder, fitness trainer किंवा क्रिकेटपटूही बनू शकतात आणि सैन्य, पोलीस यातही उज्ज्वल कामगिरी करू शकतात. गुप्तचर आणि सुरक्षा सेवांमध्येही छान काम करू शकतात. हे लोक परराष्ट्र सेवा, राजदूत किंवा कूटनीतिक पदांवरही यश मिळवू शकतात. जास्त यशासाठी रविवारचं व्रत करा आणि सूर्यदेवाची पूजा करा. त्याशिवाय सूर्याला जल अर्पण करा आणि दररोज सकाळी सूर्यनमस्कार करा. तुमच्यासाठी गुलाबी, नारंगी आणि सोनेरी रंग शुभ मानले जातात. हे रंग वापरा सूर्यग्रह बळकट करण्यासाठी. माणिक म्हणजेच रुबी रत्न धारण करा आणि वडीलधाऱ्यांचा आणि वृद्धांचा साम सन्मान करा, त्यामुळे भाग्य बळकट होईल. याशिवाय गरजू लोकांना गहू, गूळ, लाल वस्त्रदान करा आणि अहंकार तुमच्यातील दूर करा. रागावर कंट्रोल ठेवा म्हणजे नातं मजबूत राहतील.
नातेसंबंध मजबूत राहतील. नंबर दोन आहे सोमवारी जन्मलेल्या लोकांचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व म्हणजे चंद्रग्रहाचा प्रभाव असतो त्यांच्यावर. त्यामुळे ते भावनिक, संवेदनशील, कल्पक आणि दयाळू असतात. त्यांच्या मनात खूप चंचलता असते आणि ते कुठ लगेच कुठल्याही गोष्टींचा परिणाम घेतात. हे लोक इतरांच्या भावना सहज समजतात आणि त्यांच्याबद्दल सहानुभूती ठेवतात. त्यांच्यात सर्जनशीलता भरभरून असते. मधुर आवाज आणि शांत स्वभावामुळे ते समाजात लोकप्रिय असतात आणि आपले कुटुंब, मित्रमंडळींच्या आवडता आवडते असतात किंवा ते आवडतात किंवा त्यांची नेहमी काळजी घेतात. जरी बाहेरून शांत दिसत असलं तरी मनात मोठं स्वप्न पाहतात आणि चंद्रासारखं त्यांचं मन सतत बदलत राहतं. चला पाहूया सोमवारला जन्मलेले लोक कोणत्या कामात यशस्वी होतात. हे लोककला आणि सृजनशीलता क्षेत्रात जसं संगीत, चित्रकला, लेखन, अभिनय, फॅशन डिझायनिंग असं काहीतरी चांगलं काम करू शकतात. याशिवाय डॉक्टर, नर्स, काउन्सिलर, थेरपिस्ट होण्यातही ते सक्षम असतात, कारण त्यांना इतरांच्या भावना समजतात. हे चांगले शिक्षक, सल्लागार आणि प्रशासकही बनू शकतात. तसेच दूध, पाणी, हॉटेल, रेस्टॉरंट, केमिकल, परफ्यूम आणि आयुर्वेदिक संबंधित व्यवसायातही त्यांना यश मिळू शकतं. यश मिळवायचं असेल तर सोमवारचं व्रत ठेवा आणि भगवान शिवांची पूजा करा. शिवाय मोतीरत्न घाला आणि मन शांत ठेवण्यासाठी ध्यान आणि योग करा. तसेच दानधर्म करा आणि गरजूंना मदत करा. आता नंबर तीन, मंगळवार. मंगळवारला जन्मलेल्यांचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व कसं असतं? मंगळवार हा दिवस मंगळ ग्रहाशी जोडलेला असतो, जो ऊर्जा, साहस, आत्मविश्वास आणि नेतृत्वाचं प्रतीक आहे. या दिवशी जन्मलेले लोक स्वभावाने ठाम, निडर आणि संघर्षशील असतात. कोणत्याही आव्हानाला सामोरं जाण्यास तयार ते लोक आत्मनिर्भर असतात. थोडे रागीट थोडे रागीट असतात पण मनाने वाईट नसतात. जरी समोरच्याला वाईट वाटलं तरी ते जे खरं आहे तेच बोलतात. त्यांचा स्वभाव नेतृत्वक्षम असतो, त्यामुळे लोक ज्यांना फॉलो करायला आवडतात. काही ठरवलं की ते पूर्ण न केल्याशिवाय शांत बसत नाही. चला बघूया मंगळवारी जन्मलेले लोक कोणत्या क्षेत्रात यशस्वी होतात. मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक अशा कामात यशस्वी होतात जिथे साहस, ताकद, नेतृत्व आणि धोका असतो. हे लोक सैन्य, पोलीस, प्रशासन, सुरक्षा यंत्रणामध्ये छान करिअर करू शकतात. शिवाय ते ॲथलीट किंवा बॉडी बिल्डर देखील होऊ शकतात. व्यवसाय प्रशिक्षक, चांगले लीडर होतात आणि राजकारणातही यशस्वी ठरतात. जास्त यश मिळवायचं असेल तर हनुमानजींची पूजा करा आणि दर मंगळवारी हनुमान चालीसा वाचा. त्याशिवाय लाल रंग वापरा, जसं लाल कपडे घाला किंवा लाल रंगाचा रुमाल जवळ ठेवा. मंगळवार व्रत ठेवा आणि मसूर डाळ, गूळ आणि लाल वस्तू दान करा. शांत आणि संयमी राहण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे राग आणि घाईगडबडी टाळता येईल. जे लोक बुधवारी जन्मलेले असतात ते बुध ग्रहाच्या प्रभावाखाली जास्त असतात, जो बुद्धी, तर्क, संवद संवाद कौशल्य आणि चातुर्याचं प्रतीक आहे. या दिवशी जन्मलेले लोक हुशार आणि खूपच सामाजिक असतात. त्यांचा स्वभाव व्यवहारातल्या गोष्टी समजून घेण्याचा आणि शिकण्याचा असतो.
त्यामुळे ते नवीन गोष्टी पटकन शिकून घेतात. कुठल्याही परिस्थितीत ते लगेच प्रतिक्रिया देतात आणि त्यांच्या मजेशीर स्वभावामुळे लोकांमध्ये लोकप्रिय असतात. पण कधीकधी ते गरजेपेक्षा जास्त विचार करत असतात, ज्यामुळे त्यांना तणाव येऊ शकतो. बुध ग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक अशा क्षेत्रात चांगले यश मिळवतात जिथे बुद्धी, तर्क, संवाद आणि व्यावसायिक समज समाज आवश्यक असते. हे लोक पत्रकार, लेखक, anchor, radio jockey, special social मीडियावर प्रभाव टाकणारे इन्फ्लुएन्सर आणि किंवा यूट्यूबर बनू शकतात. शिवाय हे लोक व्यवसाय आणि मार्केटिंगमध्येही हुशार असतात. त्यामुळे सेल्स, जाहिरात आणि बिल्डिंगमध्येही बिडिंगमध्येही ते छान काम करू शकतात किंवा करतात. हे लोक चांगले वकील किंवा न्यायाधीशही होऊ शकतात, कारण त्यांचा तर्कशुद्धीवर आणि भाषेवर चांगलं कंट्रोल असतो. अधिक यशासाठी बुधवारचं व्रत ठेवणं आणि गणपतीची भक्ती करणं फायदेशीर ठरतं. हिरवा रंग यांच्यासाठी शुभ मानला जातो. त्यामुळे हिरव्या रंगाचे कपडे घालावेत किंवा हिरव्या रंगाच्या वस्तू जवळ ठेवाव्यात. बुध ग्रहाला बळकट करण्यासाठी पन्ना पन्ना म्हणजेच एमरल्ड वापरावा किंवा तो रत्न धारण करायला हवा आणि गाईला हिरवा चारा खायला द्यावा. गरजूंना शिक्षणासंबंधित वस्तू दान कराव्यात आणि जास्त विचार करून चिंता करू नका, कारण त्यामुळे मानसिक ताण तुमचाच वाढू शकतो. नंबर पाच, गुरुवार. गुरुवारी जन्मलेले लोक ज्ञानकार, धार्मिक, दयाळू आणि नशीबवान मानले जातात. हे लोक धर्म, तत्त्वज्ञान आणि सत्याच्या मार्गावर चालायला प्राधान्य देतात. त्यांचं नशीब खूप मजबूत असतं आणि त्यांना आयुष्यात चांगलं धन, प्रसिद्धी आणि सन्मान देखील मिळतो. हे लोक इतरांना योग्य सल्ला देण्यात माहीर असतात आणि लोकही त्यांचं बोलणं शांतपणे ऐकतात आणि त्यावर विश्वास देखील ठेवतात किंवा गंभीरपणे पाहतात. याशिवाय हे लोक भविष्यातील योजना तयार करून काम करतात आणि मोठी स्वप्न पाहतात. चला पाहूया बृहस्पतीवर जन्मलेले लोक कोणत्या क्षेत्रात यशस्वी होतात. बृहस्पती ग्रहाचा प्रभाव असल्यामुळे हे लोक त्या क्षेत्रात यशस्वी होतात जिथे ज्ञान, शिक्षण, सल्ला, धर्म आणि प्रशासन महत्त्वाचं असतं. त्यामुळे हे लोक छान शिक्षक, प्राध्यापक, संशोधन संशोधक किंवा आध्यात्मिक गुरु होऊ शकतात. याशिवाय ते न्यायाधीश, वकील, I A S अधिकारी, मुत्सद्दी देखील होऊ शकतात. हे लेखक हे लोक लेखक, कादंबी कांद कादंबरीकार, प्रेरणादायक वक्ते किंवा धर्म आणि तत्त्वज्ञानाशी संबंधित असतात. पत्रकारसुद्धा बनू शकतात आणि ते चांगले C E O, manager, trainer किंवा कॉर्पोरेट लीडरसुद्धा होऊ शकतात. यश मिळवण्यासाठी गुरुवारी व्रत ठेवा आणि भगवान विष्णूंची पूजा करा. पिवळा रंग त्यांच्यासाठी शुभ मानला जातो, त्यामुळे पिवळे कपडे घाला किंवा जवळ ठेवा. बृहस्पती ग्रह मजबूत करण्यासाठी उखराज रत्न घाला आणि गुरुवारी केळ्याच्या झाडाची पूजा करा. तसेच गरिबांना चण्याची डाळ, हळद आणि पिवळे कपडे दान करा. गुरुजन आणि पालकांचा आदर करा, त्यामुळे तुमचं नशीब अधिक मजबूत होईल आणि यश लवकरच मिळेल.
नंबर सहा, शुक्रवार. शुक्रवार म्हणजे ग्रहांशी संबंधित असतो, जो सौंदर्य, प्रेम, आकर्षण, ऐश्वर, कला, पैसा आणि भौतिक सुखांचे कारण असतो. या दिवशी जन्मलेले लोक आकर्षक, सर्जनशील, सौम्य आणि प्रेमळ स्वभावाचे असतात. हे लोक प्रेमळ असून नातेसंबंधांना फार महत्त्व देतात. त्यांना चांगले कपडे, महागडी वस्तू, सुंदर घरे आणि लक्झरी लाईफस्टाईल लाईफस्टाईलमध्ये राहायला आवडतं. हे लोक वादविवाद आणि संघर्ष टाळतात आणि प्रत्येक परिस्थितीत शांतता राखायला प्राधान्य देतात. त्यांचं नशीब पैसा आणि वैभवाशी निगडीत असल्यामुळे त्यांना आर्थिक समृद्धी मिळते. चला पाहूया शुक्रवारी जन्मलेले लोक कोणत्या कामात यशस्वी होऊ शकतात किंवा यशस्वी होतात. शुक्रग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक अशा क्षेत्रात चमकतात जिथे सौंदर्य, कला, मनोरंजन, व्यवसाय आणि पैसा यांची गरज असते. त्यामुळे हे लोक मॉडेल, फॅशन डिझायनर, स्टायलिस्ट होऊ शकतात. तसेच हे लोक गायक, संगीतकार, अभिनेते, नर्तक, चित्रपट निर्माता, दिग्दर्शक देखील बनू शकतात. शिवाय हे लोक स्वतःचा व्यवसाय सुरू करूनही बरीचशी बरीच यश मिळवू शकतात किंवा मिळवतात. विशेषतः फॅशन, कॉस्मेटिक्स, हॉटेल, ज्वेलरी आणि लक्झरी आयटम्सच्या क्षेत्रात हे लोक हॉटेल, ट्रॅव्हल, टुरिझम आणि हॉस्पिटॅलिटी हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीतही खूप यशस्वी होतात. जास्त यशासाठी शुक्रवारी व्रत ठेवा आणि महालक्ष्मीची पूजा करा. देवीची उपासना करा, देवीची चांगल्या पद्धतीने पूजा करा. त्यांच्यासाठी पांढऱ्या आणि गुलाबी रंग शुभ मानले जातात, त्यामुळे हे रंग वापरा. शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी हिरा, डायमंड किंवा ओघल रत्न घाला. गाईला पीठ आणि गूळ खाऊ घाला, यामुळे नशीब मजबूत होईल. दारू, अनैतिक वर्तन आणि अतिउपभोगापासून दूर राहा. गरजू लोकांना पांढरे कपडे, तांदूळ, दूध आणि मिठाई दान करा. नंबर सात आणि शनिवार हा शनिग्रहाचा दिवस आहे, जो संघर्ष, शिस्त, न्याय न्याय संयम, कर्म आणि हळूपण ठाम यश दर्शवतो. या दिवशी जन्मलेले लोक गंभीर, मेहनती, जबाबदार आणि संयमी असतात. हे लोक खूप बोलत नाहीत, पण कामावर पूर्ण लक्ष देतात. हे लोक खूप लक्ष केंद्रित करतात. त्यांना आयुष्यात काहीही सहज मिळत नाही, पण मेहनत आणि धैर्याने ते नक्कीच यशस्वी होतात. हे लोक कोणताही निर्णय घाईघाईत घेत नाहीत, तर सविस्तर विचार करून निर्णय घेतात आणि कठीण प्रसंगी घाबरत नाहीत. स्वावलंबी राहायला त्यांना आवडते. चला तर मग पाहूया शनिवारी जन्मलेले लोक कुठल्या क्षेत्रात यशस्वी होतात. शनिग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक अशा क्षेत्रात यशस्वी होतात जिथे संयम, शिस्त, संशोधन, न्याय, सेवा आणि तांत्रिक कौशल्य लागते. हे लोक न्यायाधीश, वकील, पोलीस अधिकारी, I A S अधिकारी, प्रशासकीय अधिकारी देखील होऊ शकतात. त्यांचं जनतेची सेवा आणि न्यायप्रिय वृत्ती असल्यामुळे ते राजकारणातही यशस्वी होतात.
याशिवाय हे लोक शास्त्रज्ञ, संशोधक, डेटा अनालिस्ट, खगोलशास्त्रज्ञ, गुप्तचर अधिकारीसुद्धा बनू शकतात. यश मिळवायचं असेल तर शनिवारी व्रत ठेवा. हनुमानजीची आणि शनिदेवाची पूजा करा. काळा किंवा गडद निळा रंग वापरा, कारण तो शुभ असतो. शनिग्रह बळकट करायचा असेल तर निळा ब्ल्यू सफायर किंवा लोखंड धारण करा. शनिवारी काळे उडीद, तिळाचं तेल, लोखंडी वस्तू, बूट, चप्पल दान करा. गरीब, मजूर आणि वृद्ध लोकांची मदत करा. राग आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहा. संयम आणि आत्मविश्वास ठेवा, म्हणजे यश लवकरच मिळेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणखी गंमतदार माहिती पाहायची असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय माता लक्ष्मी.